हॅलो मित्रांनो, व्हॉट्सॲप तुमच्या सर्वांना माझ्याकडून गुड मॉर्निंग आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी Pranav Jadhav आणि मित्रांनो आज आपल्याला स्कूलला पण सुट्टी आहे. म्हणजे दाखवतो बाहेरचा व्ह्यू. काय झाले, मी किती गोधड्या घेऊन झोपलेलो ते तुम्हाला पण नसेल माहिती. हे दिसतंय का इकडून? तो ते आमच्या स्कूल जिला आज आपण बाय बाय करू. बाय चल. तर हॅलो मित्रांनो, आंघोळ तर आपली झाली आहे, कपडे आपण चेंज केले आहे आणि मित्रांनो काका करत आहे मस्त इस्त्री. हो का, त्यांच्या कपड्यांना शर्ट आहे, कपडे प्रेस करतोय काका.
कपडे प्रेस करत आहे.
आणि मित्रांनो आपल्याला थोड्या वेळातच निघायचं आहे मस्त गावाला. आणि आपला नाना मी आजी आज घरात कोणच नसणार, कारण की सगळे तिकडेच असणार. जाऊया बघूया काय काय आहे आणि तुम्हाला पण दाखवतो मी. आणि मित्रांनो तिथं खूप सारे झुले असतात खेळायला, हे वेगळं वेगळं असतं, तुम्ही तिथं नक्कीच खेळणार. तर मित्रांनो चला जाऊया तिथं. तर मित्रांनो आता आपण चाललेलो गावाला आणि मित्रांनो अजून म्हणजे लय खूप लांब आहे आणि आपल्याला आर्मी कॅम्प लागला इथं. तर तुम्हाला आर्मी कॅम्प पण दाखवतो ना. आत्ती पण आहे आपल्यासोबत, आत्ती पाठीमागे गाडीवरती आहे. आणि हे बघा इकडं आर्मी कॅम्प आहे. चला आर्मी कॅम्पच्या तिकडं पुढं तो का आर्मी कॅम्प. तर मित्रांनो आता आला आहे इथं देवगाव आणि आता आम्ही देवगाव मध्ये एंटर करणार आहे. आणि देवगावची कमान पण आम्हाला लागली आहे, म्हणजे थोडंसंच लांब मध्ये देवगाव आहे. आणि अनफॉर्च्युनेटली पुढचा तुम्हाला सीन दाखवतो कसं आहे. पहिले कमान येऊ द्या देवगावची. चला, ही आहे देवगावची कमान. तर मित्रांनो फायनली एंटर झाले आपल्या गावामध्ये. तर तुम्हाला गाव व्यू सगळं दाखवतो. इकडे सगळ्या पाण्याच्या बॉटल आणल्यात लोडिंगसाठी. तर चला बघा एवढ्या अख्खा ट्रक आहे. आणि पुढचं बघा अख्खी इकडं गर्दी, इकडं इकडं इकडं.
काढून ठेवत आपण.
सुद्धा भरपूर अशी सेवा श्री भानोबाची केलेली आहे. त्याबद्दल भानोबा देव मंदिर ट्रस्ट.
आहे. श्री भानोबा देवांचं युद्ध अतिशय जोमाने चाललेलं आहे. या युद्धामध्ये अनेक अध्यक्ष पांडुरंग सखाराम कोळेकर यांच्या शुभ हस्ते तो आहे. या ठिकाणी देवदानव सुरू होत असताना आमच्या कोयाळी गावातील उद्योजक परी डेकोरेटर डेकोरेटर प्रॉपर देवदानव युद्ध सुरू आहे. गडबड गोंधळ भरपूर आहे, तरी सर्वांनी शांतता राखायची. शांततेत कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. ते परत या ठिकाणी भानोबाच्या संजीवन मंत्राने जिवंत होणार आहे. तरी यात्रेकरू भाविकांना विनंती, आपण सहकार्य करायचंय. आपण त्या ठिकाणी टावेल वगैरे जे काही आपल्या जवळ असेल ते वारं वगैरे घालायचं काम करायचंय.
तर मित्रांनो, फायनली घरच्या दिशेने आपण सुटलो आहे. बघा मित्रांनो, काय भारी आहे.
ही आहे इंद्रायणी नदी.
तर मित्रांनो, ही आहे इंद्रायणी नदी. तर मित्रांनो, आलो होतो हॉटेलला, नाकातून निघाला धूर आला, पण जेवण तर एकदम भारीच होतं. शौर्य वाड्यापेक्षा वाड्याने घोडा लावला आम्हाला. तर मित्रांनो, एकदम भारी वाटलं इथं येऊन. एवढं भारी जेवण झालं. तीनशेची एक थाली होती आणि ती थाली आम्ही लोकांनी सगळ्यांनी दणका घेतलाय. मामा तिथे, आती इथे, आजी फुरकी देत आहे आणि आपा इथं आहे. तर मित्रांनो, खूप भारी वाटतंय, कारण की पेट पूजन कामदुजा झालंय आपलं. ए, ट्राय मारा सगळे. सोलकडी मागवली आम्ही, सोलकडी.
मला नको एवढी.
तर मित्रांनो, भेटतो अशाच नवीन अशाच चांगल्या ब्लॉग मध्ये. आणि मित्रांनो, फॉलो करत जा आम्हाला, सबस्क्राईब करत जा, लाईक शेअर ठोकून टाका. भेटतो तुमच्या सर्वांना अशा नवीन ब्लॉग मध्ये. आणि मित्रांनो, आपण हॉटेलचं नाव शिव मल्हार, शिव मल्हार नाव आहे हॉटेलचं. तर.